आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांचा विचार आपण ऐकला, ते भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंतराव पाटील, माजी आमदार राजेंद्र सावे, संघटनेचे अध्यक्ष बळीराम साठे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांचं मोठं काम आहे ते बाबूराव गायकवाड, प्रवीण गायकवाड, या ठिकाणी ज्यांचे विचार आपण ऐकले ते ॲडव्होकेट सचिन देशमुख, संतोष देवकाते, या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्यांचे सहकारी, तसेच संजय पाटील राजशेखर, शिवाजी पाटील आणि गणपतराव देशमुखांचा वसा चालवण्याच्यासाठी ज्यांनी एकत्रित काम करण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला ते डॉक्टर अनिकेत देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, श्रीमंत उत्तमराव जानकर आणि या जिल्ह्याच्या विकासाच्या कामामध्ये लक्ष राहणारे आणि कृषी औद्योगिक क्षेत्रामध्ये जिल्ह्यामध्ये पुढाकार घेणारे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन श्री अभिजित पाटील, व्यासपीठावरचे मान्यवर आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनी, आज एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलो. गणपतराव देशमुखांच्या स्मरणार्थ ज्या विषयामध्ये गणपतरावांना अतिशय आस्था होती आणि तो विषय म्हणजे या देशातला शेतकरी त्यांच्याशी संबंधित असलेलं राज्यस्तरीय कृषी महोत्सव याची सुरुवात आजपासून या ठिकाणी होते. प्रदर्शन आहे, त्याच्यामध्ये काही स्टॉल्स असतील, काही नवीन तंत्रज्ञानाची माहिती असेल आणि ती शेतकऱ्यांच्या पर्यंत पोचावं हा या प्रदर्शनाचा हेतू आहे. आणि त्यासाठी डॉक्टर अनिकेत आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला आणि हे प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केलं. प्रदर्शन आयोजित करणं ही काही सोपी गोष्ट आहे. कालच बारामतीला एका आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाची सुरुवात आम्ही केली. त्याच्या आधी दहा दिवसाच्या पूर्वी वसंतदादा साखर शुगर इन्स्टिट्यूट या संस्थेमध्ये जगातल्या अठ्ठावीस देशांच्या तज्ज्ञांना निमंत्रित करून ऊसाच्या संदर्भातलं एक अधिवेशन आणि ऊसाच्या संदर्भातलं प्रदर्शन त्या ठिकाणी आयोजित केलं. लाखो लोक त्या ठिकाणी येतात. बारामतीला आम्ही ह्या दरवर्षी उपक्रम करतो. कमीत कमी चार ते पाच लाख लोक येतात. आणि यंदाच्या वर्षी सांगोल्याला या संबंधीची सुरुवात गणपतरावांच्या स्मरणार्थ करण्याची भूमिका या दोन्ही डॉक्टर बंधूंनी घेतली. माझी खात्री आहे की हळूहळू हे प्रदर्शनसुद्धा महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय औत्सुक्याचं झाल्याशिवाय राहणार नाही. हा आहे तालुका दुष्काळी एक खरी, पण त्या दुष्काळावर मात करण्याचं काम सतत कष्ट करून इथल्या शेतकऱ्यांनी केलं आणि त्यांच्या पाठीशी गणपतरावसारखं विधायक आणि स्वच्छ चारित्र्याचं नेतृत्व हे गेल्या अनेक वर्षापासून मजबूतीनं उभं करतं. त्यामुळे त्या संकटावर सुद्धा मात करण्याची भूमिका घ्यायला तुम्ही यशस्वी झाला. आज या भागानं डाळिंबाच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्राला एक प्रकारची दिशा दिली. प्रभाकर चांदणे हे व्यासपीठावर आहेत आणि त्यांनी स्वतः या संबंधीचं लक्ष तर घातलंच, पण सर्व महाराष्ट्रातल्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना संघटित करून कमी पाण्यावर कोणती पीक आपण घेऊ शकतो या प्रकारचा एक आदर्श सांगोल्यानं देशाच्या आणि राज्याच्या समोर ठेवला. संकटं येतात. मी अनेक वर्षापासून सांगोल्याला येतोय. गणपतरावांच्या बरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेत काम करण्याची संधी मला मिळाली, अनेक वर्ष मिळाली. या जिल्ह्याचा एकोणीसशे बहात्तर साली मी पालकमंत्री असताना गणपतरावांच्या बरोबर सांगोल्याला अनेकदा यावं लागलं. आणि त्याचं कारण त्या काळात बहात्तर साली त्र्याहत्तर साली एक मोठा दुष्काळ पडला आणि त्या दुष्काळातून लोकांना वाचवायचं म्हणून आम्ही कष्ट करत होतो. मी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. अनेक वेळेला सांगोल्याला आलो आणि गणपतरावच्या वेळी फिरून इथलं दुखणं कमी करण्याच्याबद्दलचा प्रयत्न केलेला होता. एकदा महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस लाख शेतकरी रोजगार हमीच्या कामावर होते आणि एकट्या सोलापूर जिल्ह्यामध्ये पाच लाखाच्या पेक्षा अधिक जास्त लोक हे रोजगार हमीच्या कामावर होतो. त्याचा सगळ्यात मोठा वाटा हा सांगोल्याचा होता. आणि म्हणून इथे चारा आणि हे पुरवण्याच्यासाठी जनावरांच्यासाठी शिबिर, माणसाला जगवण्याच्यासाठी त्यांना दुष्काळी कामं, विविध प्रकारच्या सरकारच्या वसुल्या या थांबवण्याच्यासाठी एकत्रित प्रयत्न, या सगळ्या गोष्टीला अभ्यासपूर्ण भूमिका मांडणारं सबंध जिल्ह्यात कोण व्यक्ती असेल तर त्यांचं नाव गणपतराव देशमुखांचं घ्यावं लागतं. आणि ते काम त्यांनी अनेक वर्षाच्या पासून या ठिकाणी केलं. अठ्ठ्याहत्तर साली आम्ही लोकांनी मंत्रिमंडळ केलं आणि त्या मंत्रिमंडळाचं नेतृत्व माझ्याकडे होतं. आणि त्या मंत्रिमंडळामध्ये कृषी खात्याची जबाबदारी कृषी मंत्री म्हणून गणपतरावांनी घेतलेली होती. आणि सबंध राज्यामध्ये चौफेर फिरून सबंध राज्यामध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये बदल कसे करता येईल यासाठी गणपतरावांनी मंत्री म्हणून अतिशय मोठं काम केलं. ही गोष्ट मला स्वतःला त्यावेळीचा मुख्यमंत्री म्हणून माहिती आहे. आणि म्हणून त्यांच्या नावाने हा महोत्सव करताय मी सगळ्या आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो. आज ही शेती एका अडचणीच्या काळातून जाते. राज्यकर्त्यांचा दृष्टिकोन या बाबतीत कसा आहे हे काही मी सांगायची गरज नाही, आधीच्या वक्त्यांनी सुद्धा सांगितलं.
एका बाजूने आपण उत्पादन वाढवतोय, ज्याचा उल्लेख या ठिकाणी मध्ये कोणतरी केला की ज्या काळामध्ये माझ्याकडे देशाची सत्ता आली शेती खात्याची आणि त्याच कालखंडामध्ये सुरुवातीला आम्हाला धान्य आयात करायला लागत होतं, तर धान्याची कमतरता होती आणि ती कमतरता घालवायचा एक निर्धार आम्ही लोकांनी केला. पहिला निर्णय घेतला की शेतकऱ्याच्या मालाला किमती वाढवून द्यायच्या, उत्पादन खर्चाचा विचार करून त्याला अधिक किंमत देण्याची भूमिका घेतली तर या देशाचा बळीराजा परदेशातून धान्य आणायची स्थिती कदापि येऊन देणार नाही. तो कष्टाने इथल्या मातीमध्ये धान्य पिकवेल आणि देशाची गरज भागेल. आणि नेमकं हे चित्र आम्हाला दिसलं. तर मी सांगितलं की माझ्याकडे ही जबाबदारी आल्याच्या नंतर दोन हजार चारला आम्हाला गहू आयात करावा लागला, तेल आयात करावा लागला, साखरेची अडचण झाली. पण एकदा निर्धार केला, लोकांना विश्वास दिला, त्यांच्या मालाची किंमत दिली तर लोक बदलतात, बदल करू शकतात, हे या देशाच्या शेतकऱ्यांनी दाखवलं. आणि त्याचाच परिणाम म्हणून की जो देश परदेशातला गहू आणत होता तो जगातल्या अठरा देशांना गहू पुरवायला लागला. जगातला एक नंबरचा तांदूळ तयार करणारा देश झाला, जगातलं दोन नंबरची साखर तयार करणारा राज्य झालं, देश झाला. आणि फळ फळावर भाजीपाला याच्यामध्ये आणि दुधामध्ये जगातला एक नंबरचा देश हिंदुस्थान झाला. हे सगळं घडू शकलं आणि त्याचं कारण त्या काळच्या राज्यकर्त्यांची दृष्टी ही शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडं सहानुभूतीची होती, मदतीची होती. आज काय चित्र दिसतं? आज कांदा हे दुष्काळी भागातल्या लोकांचं पीक, कांदा हे काही फार महत्त्वाचं पीक जरी असलं तरी हे काही सर्वत्र असं असं नाही. पण इथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांदा पिकवला, किमती पडल्या, जगामध्ये निर् कांदा पाठवायचा निर्णय घेतला. बाहेर जगामध्ये कांद्याची मागणी होती, पण या मोदी सरकारने कांदा निर्यातीवर चाळीस टक्के कर बसवला आणि परदेशात पाठवायचा कांदा हा थांबवला. आम्ही लोकांनी पार्लमेंटमध्ये याची चर्चा केली आणि सांगितलं की कांद्याचे कशासाठी हे करताय. सरकारच्या वतीनं सांगण्यात आलं कांद्याच्या किमती भयंकर वाढल्या आणि त्यामुळे महागाई झाली.
आता कांद्यामुळं महागाई होते. मी विचारलं पार्लमेंटमध्ये की रोजचा तुमचा अन्नाचा जो खर्च आहे त्या जेवणामध्ये कांद्याचा वाटा किती आहे? तुम्ही ज्वारीची भाकरी खाता, ज्वारी लागेल, चपाती खाता गहू लागेल, आमटी घेतात त्याला कदाचित डाळ लागेल, तेल लागेल. कांद्याला किती पैसे? कांदा हा दैनंदिन जीवनात गरजेची बाब आहे, पण ती अधिक खर्चाची नाही आहे. पण सरकारने काही त्याच्यावरती ड्युटी बनवली नाही. आणि याच्या उलट मी ज्यावेळेस शेती मंत्री होतो त्यावेळेला कांद्याच्या किमती वाढल्या. आणि मला आठवतं आहे की मी पार्लमेंटमध्ये आलो आणि भाजपचे खासदार लोक गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि आल्याच्या नंतर घोषणा द्यायला सुरुवात केली, शरद पवार जागे हो जाओ, प्याज की कीमत बढ़ रही है, अनाज खाना मुश्किल हो रहा है, इस्तीफा दे दो. घोषणा बऱ्याच वेळ चालल्या, सभागृहाचं काम बंद पडलं, पुन्हा सुरू झालं आणि त्या घोषणा चालूच होत्या. त्या घोषणा चालू असताना सभापती जे असतात त्यांनी मला आदेश दिला की याची परिस्थिती काय आणि सरकारचं धोरण काय याचा खुलासा करा. मी उठून उभा राहिलो आणि त्यांना सांगितलं की कांदा हा घेणारा लहानसा शेतकरी आहे, तो जिल्हा शेतकरी आहे, त्याचा खर्च मर्यादित आहे, त्याचं उत्पन्न मर्यादित आहे आणि कांद्यामुळे महागाई मी काही मान्य करायला तयार नाही. आणि दोन पैसे शेतकऱ्याला मिळत असतील तर त्याच्याकडं या भाजपवाल्यांची दृष्टी वेगळी होत असेल तर तुम्ही कांद्याच्या माळा घाला, नाहीतर कवड्याच्या माळा घाला, मी काय कांद्याची किंमत कमी करणार नाही, शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देणार नाही. काय असेल ती राजकीय किंमत ही त्यासाठी देण्याची माझी तयारी आहे, पण कुणी शब्द आवाज काढलेला नाही. आज काय चित्र दिसतंय? आज महाराष्ट्र देशातला ऊसाची निर्मिती करणारा, साखर निर्मिती करणारा दोन नंबरचा देश आहे. आणि हा आज साखर निर्यात करून दोन पैसे मिळवतो, वा बागायतदाराला मदत होते, आज त्याच्यावर बंधनं घातली, निर्यात थांबवण्याच्या दृष्टीनं काही निकाल घेतले. आम्ही लोकांनी मागणी केली, त्याच्यात थोडी सुधारणा केली, पण खऱ्या अर्थानं सुधारणा त्याच्यात झालेली नाही. आणि त्याचं कारण आजच्या राज्यकर्त्यांना कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याच्या बद्दलची आस्था ही त्याच्यामध्ये नाही. ज्या ज्या वेळेला मी चर्चेला जातो शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, जे कोणी शेतीचे मंत्री असतील त्यांच्याकडे त्यांच्याकडून उत्तर मला एकच मिळतं, अहो तुम्ही आणि आम्ही याच्यात दृष्टिकोनात फरक आहे. विचारलं काय फरक आहे? त्यावेळी तुम्ही जो पिकवतो त्याचाच विचार करता, आम्ही जो खातो त्याचाच विचार करतो. म्हणजे खाणाऱ्याचा विचार केला पाहिजे, त्याच्यात काही वाद नाही. पण शिकवणाऱ्यांनी शिकवलं नाही आणि शिकवणारा जगला नाही तर खाणारा खाणार काय? आणि मग खाणाऱ्याची गरज भागवायची असेल तर शिकवणाऱ्याच्याकडं पहिलं लक्ष दिलं पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत तुमच्या धोरणाला आमचा पाठिंबा यत्किंचितसुद्धा राहणार नाही. कालच मी एक पुस्तक वाचत होतो. ते पुस्तक महाराष्ट्राचे एक मंत्री आहेत चंद्रकांत पाटील, त्यांनी लिहिलेलं होतं. आणि ते चंद्रकांत पाटील भाजपचे एकेकाळी अध्यक्ष होते. आणि त्यांच्या पुस्तकात त्यांनी लिहिलेले की मोदी सरकारने महाराष्ट्रातल्या शंभर साखर कारखान्यांच्यावर एक्साईज ड्युटी बसली होती आणि ती ड्युटी माफ करण्याच्या संबंधीचा निकाल हा मोदी साहेबांनी घेतला. शरद पवार दहा वर्ष त्या खात्याचे मंत्री होते, त्यांना हा निकाल घेता आला नाही, तो आम्ही घेतला. खरी गोष्ट आहे. माझ्या पुढं प्रश्न होता की सबंध हिंदुस्थानाचा लहान शेतकरी आणि त्याच्या डोक्यावरचं कर्ज त्या ओझ्यातून त्याला वाचवायचं का, तर शंभर साखर कारखान्यामध्ये एक्साईज ड्युटी भरायची जी वाढली राहिली ती कमी करायची. साखर कारखानदारी ही महत्त्वाची आहे, तिचा प्रश्न सोडवला पाहिजे, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण शंभर कारखान्याची ड्युटी ही माफ करायची आणि ती साधारणतः अकराशे कोटी होती, अकरा हजार कोटी होती. ते काम महत्त्वाचं आहे का आम्ही लोकांनी निर्णय घेतला की या देशातला थकबाकीदार असलेला हा जो शेतकरी आहे त्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करायचं. आणि आम्ही ठरवलं की शेतकऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज माफ करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एकाहत्तर हजार देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज हे माफ केलं. आम्ही साखरेवरची ड्युटी कमी करण्याच्या माफ करण्याची मागणी नंतर करता येईल, पहिल्यांदा बळीराजा जगला पाहिजे, त्याचं कर्ज मुक्त केलं पाहिजे. आज आधीच्या एका वक्त्यांनी सांगितलं की शेतकरी आत्महत्या करतो. मी तुम्हाला सांगू इच्छितो की बहात्तरचं म्हणजे ज्या वेळेला माझ्याकडे शेती खात्याचं काम आलं आणि पहिल्या आठवड्यामध्ये बातमी पेपरला आली की नागपूरच्या जवळ वर्ध्याच्या जवळ एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. मी माहिती घेतली, कलेक्टरला फोन केला, म्हणजे कशामुळे केलं? ते म्हणले की तो कर्जबाजारी होता म्हणून त्याने आत्महत्या केली. मी अस्वस्थ झालो. मनमोहन सिंग मुख्यमंत्री प्रधानमंत्री होते आणि मनमोहन सिंगांना मी सांगितलं की आपण वर्ध्याच्या दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, त्या कुटुंबाची जाऊन भेट घेऊया, त्याच्याकडून माहिती घेऊया. त्यांनी तयारी दाखवली. आम्ही सरकारी विमान घेतलं, नागपूरला आलो. नागपूरवरून वर्धा यवतमाळच्या मध्यात गेलो. ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबियांना भेटलो. त्यांना विचारलं की का आत्महत्या केली? त्यांनी सांगितलं की सावकाराकडून पैसे घेतले होते, देता आले नाही, उत्पन्न कमी झालं आणि त्यामुळे सावकाराचं देणं झालं नाही आणि त्यासाठी सावकारांनी भांडी कुंडे माझ्या घरातली काढून त्याचा लिलाव करण्याची भूमिका घेतली. घरात मुलीचं लग्न होतं आणि माझ्या घरातली भांडी कुंडी बाहेर काढून माझ्या अब्रूचा पंचनामा झाला तो माझा मुलीचं ठरलं लग्न कदाचित मोडेल या चिंतेनं माझ्या मालकांनी त्या ठिकाणी आत्महत्या केली. आज शेतकरी उगीच आत्महत्या करत नाही, त्यालाही जीव प्यारा आहे, पण जगणं ज्यावेळेला अशक्य होतं, ज्या वेळेला समाजामध्ये सन्मानानं भूमिका घेणं अशक्य होतं, त्यावेळेला अतिरेक झाल्याच्या नंतर नाईलाज म्हणून माणूस आत्महत्याच्या रस्त्याला जातो. आणि म्हणून आम्ही लोकांनी प्रधानमंत्र्यांनी मी त्या कुटुंबाची बोलणी केली आणि दिल्लीला जाऊन हा एकाहत्तर हजार कोटी माफीचा निर्णय घेतला. आत्महत्या थांबल्या. आज पुन्हा कर्जाचं ओझं शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे. आज याच्यामध्ये अनेक सवलती द्यायला पाहिजे. जे म्हणतात की शरद पवारांना जमलेलं नाही, मी सांगू इच्छितो की शरद पवार शेतीमंत्री होते त्यावेळेला सोसायटीचा किंवा बँकेचा कर्जाचा व्याजाचा दर अकरा आणि बारा टक्क्यावर होता. तीन लाखापर्यंत कर्ज वा करणाऱ्या लोकांना तो दर चार टक्क्यावर आणला. आज कोणी करतंय का? याच्याकडे लक्ष आहे का? कुणाचं याच्याकडे आजच्या राज्यकर्त्यांचं लक्ष नाही. आज मोदी साहेब या ठिकाणी येत आहेत, तुम्ही उद्याच्या त्यांचं भाषण वाचा.
शंभर टक्के मी सांगतो की त्यांनी माझ्यावर टीका केली असेल. परवा शिर्डीला गेले दर्शनाच्यासाठी आणि बाहेर भाषणात सांगितलं की शरद पवारांनी देशासाठी काय केलं. अरे बाबा, साईबाबाचं दर्शन घ्यायला आला, ते दर्शन घ्या, उगीच त्याच्यात चुकीच्या गोष्टी बांधू नका. पण स्वभाव आहे ते आज सोलापूरला सुद्धा तेच करतील. कार्यक्रम आहे घरांचा, पण बोलतील शरद पवार. आणि त्याचं कारण आहे की काही लोकांना की पूर्वीच्या काळामध्ये जसं छत्रपतींच्या नंतर संताजी आणि धनाजी यांच्याबद्दलची चिंता आणि त्यांच्या घोड्याची चिंता कुणाला लागत असेल, आज तशा प्रकारची चिंता राज्यकर्त्यांना आम्हा लोकांच्याबद्दल वाटते आणि त्यामुळेच अशा प्रकारची विधानं ठिकठिकाणी करतात. ठीक आहे, त्यांनी बोलत आहोत, आम्ही काम करत राहणार, आम्ही लोकांची बांधिलकी ठेवणार. गणपतरावसारख्या आमच्या ज्येष्ठ सहकार्यांनी जो आदर्श ठेवला त्या रस्त्याने आम्ही जाणार, याच्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि त्या कामाला तुम्हा लोकांची मदत पाहिजे. सांगोला राजकीयदृष्ट्या अत्यंत जागृत तालुका आहे. इथल्या लोकांनी अनेक क्षेत्रामध्ये अतिशय काम केलं. एकेकाळी सांगोला म्हणल्याच्या नंतर मुंबईच्या बंदरात आम्ही जायचो आणि त्या मुंबईच्या डॉकमध्ये सांगोल्याचे लोक खूप काम करणारे असायचे. त्याच्यानंतर कधी काही मी केरळाला गेलो, कोइंबतूरला गेलो, तामिळनाडूमध्ये गेलो, तर तिथं मला मराठी माणसं भेटायला यायची. मला आठवतं की मद्रासमध्ये किंवा कोचीनमध्ये विमानातून मी खाली उतरलो, उतरल्याच्या नंतर बाहेर उभे राहिलेले लोक हे राम राम साहेब म्हणायचे. विचारायचं, तू कुठनं आला? सांगोल्यातनं आला, आटपाडीवरून आला? त्यांनी सांगायचे आम्ही तिथनं आलो. कशासाठी आलो? सोनं गाळण्याच्यासाठी. सोनं गाळण्याच्यासाठी आज देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये या दुष्काळी फा पट्ट्यातले लोक अनेक ठिकाणी मिळतात आणि ही अवस्था तिथल्या लोकांची आहे. आणि ही सगळी संकट आहेत, म्हणून त्या संकटावर मात करायची आणि सन्मानानं जगायची. हे सांगोला काय, आटपाडी काय, जत काय, कवठे महांकाळ काय, या सगळ्या दुष्काळी तालुक्यातल्या जनतेची ही भावना आहे. आणि तेच काम तुम्ही अनेक वर्षाच्या पासून या ठिकाणी करताय. त्यामुळे तुमची एक समाजामध्ये इज्जत आहे की आहे दुष्काळ आहे, पण त्या दुष्काळावर मात केली.
दुष्काळ आहे, पण देशाची सगळ्यात चांगली डाळिंब इथं तयार होतात. देशात तयार होणारी डाळिंब, इथं तयार होणारी डा डाळिंब देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जातात, देशाच्या बाहेर जातात. आणि म्हणून इथला माणूस हा जिद्दी माणूस आहे, चिकाटी आहे, स्वाभिमान आहे, लाचार नाही. एक वेळ उपाशी राहील पण लाचार कधी होणार नाही. आणि ही शिस्त आणि ही शिकवण गणपतरावनी समाजाच्या सगळ्या घटकांना दिली आणि त्यामुळं आज सांगोला हे बदललेलं चित्र दिसतंय. एकेकाळी मी येत असे तेव्हा हा दुष्काळी तालुका होता, पण आता मी हेलिकॉप्टरने आलो, खाली सगळी जी घरं बघतोय ती सगळी कॉन्क्रीटची, स्लॅबची. हा बदल आहे आणि तो बदल तुम्ही लोकांनी कष्टाने दाखवला. आणि म्हणून या तुमच्या कष्टप्रद भूमिका घेण्याची जी तयारी आहे त्याबद्दल तुम्हा लोकांचं या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. आज हा जो गणपतराव देशमुखांच्या सन् सन्मानार्थ गणेशरत्न राज्यस्तरीय कृषी महोत्सव तुम्ही आयोजित केला आणि त्याच्यामध्ये डॉक्टर अनिल देशमुख, बाबासाहेब देशमुख त्यांचे सगळे सहकारी आणि त्यांना साथ देणारे बाकीचे आपण सगळेजण, त्यामुळं हे या ठिकाणी होऊ शकलं. गणपतरावांची परंपरा चालू ठेवा ही तुम्हाला विनंती आहे आणि या दोघा भावांना सुद्धा विनंती. आज मला अतिशय आनंद झाला की तुम्ही दोघांनी या ठिकाणी एका विचारानं काम करण्याची तयारी दाखवली. तुमची एकी ही गणपतराव जिथं असतील तिथं त्यांच्या आत्म्याला शांती लागेल अशा प्रकारची आहे आणि मी एकी कायम ठेवा. आणि मी तुमच्या राजकीय पक्षाचे नेते या ठिकाणी जयंतराव आहेत, त्यांच्यासमोर त्यांच्या साक्षीने तुम्हाला शब्द देतो की जोपर्यंत तुम्ही एकत्र या ठिकाणी काम करताय, कसलाही प्रसंग येवो, शरद पवार आणि जयंतराव पाटील सांगोलाकरांच्या पाठीशी राहतील, तुम्हा सगळ्यांच्या पाठीशी राहतील, त्याची चिंता तुम्ही कधी करण्याची आवश्यकता नाही, हीच खात्री या ठिकाणी देतो. आणि या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं असं जाहीर करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद पवार साहेब. आबासाहेबांनी जी वाट दाखवली त्याच वाटेवरती आम्ही चालत राहू आणि हे एकी अशीच राहावी हे उद्गार आपल्या बोलण्यातून या ठिकाणी स्पष्ट झाले. आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शनाने होते.